पैजारवाडी दत्त जयंती महोत्सवास शनिवारपासून सुरुवात, विविध कार्यक्रमांचे आयोजन. श्री क्षेत्र पैजारवाडी तालुका पन्हाळा येथील परमपूज्य सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिरात श्री दत्त जयंती महोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात संपन्न होत असून शनिवार दिनांक सात डिसेंबरपासून अखंड नामविना गुरुचरित्र पारायण प्रारंभ होत असून या महोत्सवात पंधरा डिसेंबरपर्यंत श्री दत्त नवरात्रासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे परमपूज्य सद्गुरू चिले महाराज यांचे प्रमुख शक्तिपीठ व कासवाकृती समाधी मंदिर श्री क्षेत्र पैजारवाडी येथील श्री दत्त जयंती महोत्सवाची सुरुवात दिनांक सात रोजी दत्त नवरात्र उपवासाने होत असून अखंड नामविना गुरुचरित्र पारायणास आरंभ होत आहे. संपूर्ण महोत्सव काळात नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार, भागवतगीत गायक आणि भजन कलाकारांचे दर्जेदार कार्यक्रम आयोजित केले असून शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस वाजता श्री दत्त जन्मकाळ तर सहा वाजता पालखी सोहळा संपन्न होईल. तसेच रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी चार या वेळेत महाप्रसादाचे वितरण होणार आहे. या नवरात्र कालावधीत रोज पहाटे काकड आरती, सकाळी श्रीना अभिषेक, त्रिकाल आरती, रात्री भजन, कीर्तन, प्रवचन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री क्षेत्र पैजारवाडी येथे होत असलेल्या या श्री दत्त जयंती महोत्सवात भक्तांनी सहभागी होऊन श्री दर्शनाचा व आयोजित कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर प्रशासनाने केले आहे.
मध्ये तिन्ही त्रिकाळ का आरती होते, पहाटे काकड आरती होते आणि द रोज किमान एक नाही म्हटलं तरी शे पाचशे माणसांचं ह्या नवरात्रामध्ये सकाळ संध्याकाळ आमच्याकडं प्रसादाची सोय तिची असते. शिवाय पंधरा तारखेला जो महाप्रसाद असतो त्या महाप्रसादाचा जो काय आस्वाद असतो ते घेण्यासाठी तो रविवारचा दिवस आहे. साधारणपणे एक पंचवीस हजारापेक्षाही अधिक माणसं त्या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि साधारणतः ह्या सप्ताहामध्ये आणि ह्या नवरात्र सप्ताहामध्ये आणि ह्या उत्सवामध्ये साधारणपणे एक साधारण पाच एक लाख लोकांची ये जा तरंगती ये जा ही भक्तांची राहते. या निमित्तानं आमच्या ट्रस्टनं एक बैठक घेऊन या उत्सवाची योजना कशी आखायची, काय करायची, या लोकांच्या प्रसादाची कशी सोय करायची याचं संपूर्ण आकृतिबंध नियोजन क करण्यात त्याचं आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल पण चालू आहे. या ह्या दृष्टीनं मंडप वगैरे घे का केला जातो आहे. आम्ही आता सध्या जवळजवळ नाही म्हटलं तर दहा कोटीचं एक बजेट काढून आम्ही अन्नक्षेत्रालय आणि भक्तनिवास बांधण्याचा आम्ही प्रकल्प हातात घेतलेला आहे. <clears throat> गेल्या दीड वर्षामध्ये जवळजवळ तीन कोटी रुपये खर्च करून आम्ही ती संपूर्ण इमारतीचं आर सी सी काम पूर्ण केलेलं आहे. अजूनही पाच सात कोटीच्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाकडं आणखी लोकांच्याकडं आम्ही अप्रोच होऊन ब वर्ग ह्याला प्राप्त असल्यामुळं महाराष्ट्र शासनाने काही ह्याला रक्कम मंजूर के केले केल्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु अजून हातात ती रक्कम आमच्या ट्रस्टच्याही पडलेली नाही, आणखी कॉन्ट्रॅक्टरकडं त्यांचं कामही गेलेलं नाही. या कामामध्ये या विभागाचे अत्यंत लोकप्रिय आणखी लाडके आमदार विनयजी कोरे साहेब यांनी खूप मनापासून याच्यात लक्ष घातलेलं आहे. त्यांचं आम्हाला इथं खूप मोठं सहकार्य मिळतं आहे. इथं पाणी फार अपुरं जरी असलं तरी त्यांनी कारखा कारखान्यामार्फत आम्हाला लागेल त्यावेळेला इथं पाण्याची सोय करतात आणि त्यात नाही कमी पडलं तर आम्ही लोकांच्या सोयीसाठी पाण्याची सोय जी आहे ती विकत घेऊन टँकरनंसुद्धा लोकांची ती भूक आम्ही भागवतो आहे. आपण सर्वजण.
परमपूज्य सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्टतर्फे भाविकांच्या सोयीकरता अन्नछत्रालय आणि भक्तनिवास वास्तू इमारतीचे बांधकाम वेगाने सुरू असून देणगीदारांमार्फत देणगी संकलन करून काम पूर्ण केले जात आहे. समाजातील दानशूर व्यक्तींनी आणि भक्तांनी यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी केले आहे. यावेळी व्यवस्थापकीय विश्वस्त बाबुराव गराडे, जयसिंग पारखे, बळवंत घोसाळकर, चंद्रप्रकाश पाटील, प्रवीण पारेख, विनायक जाधव, मोहनराव जाधव उपस्थित होते. परमपूज्य सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिरास नुकताच महाराष्ट्र शासनाचा ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत ब वर्ग दर्जा प्राप्त झाला असून मिळणाऱ्या निधीतून मंदिर परिसरात भक्तांच्या सोयीसाठी निधी उपलब्ध होणार आहे. एस पी एस न्यूजसाठी बोरपाडळेहून दत्तात्रय बोबडे.